हॅलो नमस्कार, मी कीर्ती. मी माझ्या कीर्ती कोले या चॅनलवरती तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मिनी व्लॉग्स तर तुम्ही बघता, पण मोठे व्लॉग्स मी थोडे कमी केलेत. तर हा खूप दिवसानंतरचा मोठा व्लॉग. थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेल की आम्ही चाललो आहे आता देवदर्शनासाठी. खास तर मला भेटायचं होतं, स्वामींना भेटायची खूप इच्छा होती अक्कलकोटला जायची, ती माझी इच्छा पूर्ण होणार होती, त्यामुळे मी खूप खुश होते. आणि खूप दिवसानंतर असं छान स्टे आणि फिरायला वगैरे चाललो होतो, आणि ती पण आमच्या मित्रमंडळींसोबत. एकटं जाणं म्हणजे काही होत नाही आणि अजिबात मला आवडत नाही. सोबत जर कोणतरी असेल ना तर खूप मजा येते आणि फिरायला पण खूप भारी वाटतं. झालो आम्ही लवकरच सकाळी, मला वाटतं पाच वाजले होते. त्याच्यानंतर दहाच्या दरम्यान सगळ्यांनाच खूप जास्त भूक लागली होती. तर नाश्त्यासाठी आम्ही इथं इंदापूरला थांबलो होतो वाटेत. आणि आमच्या मित्रांच्या मित्रानं, म्हणजे आमच्यासोबत जे दादा आले त्यांच्या मित्रांनी त्यांना रिकमेंड केलं होतं हे हॉटेल देशपांडे व्हेज इंदापूरच्या इथं. नक्की जा तुम्ही, जर तिकडून जात असाल अक्कलकोटला किंवा तिथून कुठून प्रवास करत असाल तर नक्की जा. एक नंबर आहे बरं का इथला ॲम्बियन्स आणि इथलं जेवण, इथला नाश्ता जे काही असेल एक नंबर होतं. लहान मुलांना खेळण्यासाठी इथं गार्डन पण आहे. आमच्या ससऱ्यांना तर खूप जास्त एन्जॉय केलं, कारण तिथला हा झुला त्याला खूप आवडला आणि तो उठायचा अजिबात नाव घेत नव्हता. थंडी जास्त होती पण त्याला स्वेटर वगैरे अजिबात आवडत नाही आणि मी जबरदस्ती घातलं होतं. आणि हे आमचे दोघं बघा, तर ह्या दोघांना ना अजिबात काही खायचं नव्हतं, त्यांना गार्डनमध्येच खेळायचं होतं आणि ते खूप जास्त एन्जॉय करत होते. तर ह्यांना कसं बसं त्या गार्डनमधून हलवलं आणि आतमध्ये घेऊन गेलो हॉटेलमध्ये नाश्ता करण्यासाठी. आणि बघू शकता इथला परिसर हॉटेलचा जो काय. आणि नाश्त्यासाठी तर प्रत्येकाने वेगळी वेगळी गोष्ट मागवली होती आणि प्रत्येक गोष्टीची म्हणजे प्रत्येक जो काही पदार्थ होता त्याची चव एक नंबर होती बरं का. आणि सगळ्यात जास्त जे काय आवडलं तर मिसळ आणि उत्तप्पा एक नंबर होता. तुम्ही नक्की ट्राय करा तिथं जाऊन. त्याच्यानंतर निघालो पंढरपूरला जाण्यासाठी. ससा तर खूप जास्त एन्जॉय करत होता, गाणी लागली की त्याचा डान्स मात्र चालूच होता आणि त्याला झोप वगैरे काही नाही बरं का. प्रवासात सगळेजण झोपत होते पण त्याला अजिबात झोपायचं नव्हतं आणि तो खूप जास्त एन्जॉय करत होता. आणि त्याला गाणी पण अशी छान, स्पेशली संजू राठोडची जर गाणी असतील तर त्याला नाचायला खूप जास्त आवडतं आणि तो एन्जॉय करतोच. असं काही प्रवासात त्रास देत नाही, पण गर्दी असेल तर मात्र त्याला खूप जास्त त्रास होतो. पंढरपूरच्या आधी वाटेत इथं आम्हाला गजरे दिसले, तर आमच्या नवऱ्यानी म्हणण्यापेक्षा आम्हीच त्यांना आग्रह केला की गजरा घेऊन द्या. तर गजरा घेतला आणि मस्त तिघींनी घातला. तर आम्ही पंढरपूरला येऊन पोचलो होतो आणि ही चंद्रभागा नदी, तर आधी चंद्रभागा नदीचं आधी दर्शन घेतलं मस्त आणि त्याच्यानंतर गाडी लावली पार्किंगमध्ये आणि आम्ही निघालो मंदिराकडे जाण्यासाठी. तर तिथं गेल्यानंतर बघू शकता तुम्ही खूप जास्त गर्दी होती आणि ससा अगोदर एन्जॉय केला, पण त्याच्यानंतर पुढे खूप काही गोष्टी घडल्या, व्हिडिओमध्ये त्या दिसणार नाहीत, पण जे ते कपाळाला वगैरे ते लावतात, जे काही टीका वगैरे असतो तो, तर ते अभिला येऊन अचानक ती माणसं जबरदस्ती लावत होते आणि तो खूप जास्त दंगा करत होता, कारण अचानक कोणतरी जवळ आलं की त्याला खूप जास्त भीती वाटते आणि तो खूप जास्त रडत होता त्याच्यामुळेच. आणि गर्दीमध्ये कसं कसं त्याला मॅनेज करत आम्ही घेऊन जात होतो आणि त्याला अजिबात कुणाकडे जायचं नव्हतं, फक्त त्याला मम्माकडे बसायचं होतं. आणि शेवटपर्यंत माझ्याकडे होता बघा, पप्पांकडे गेल्यानंतर त्याला फक्त रडायला येत होतं, नाही नाही मला मम्माकडे जायचं आहे असं त्याचं चालू होतं. तर त्याच्यानंतर पंढरपूरला खूप छान दर्शन झालं. अगोदर गेलो आम्ही मुख दर्शन घ्यायला. आम्हाला खूप वाईट वाटलं की आम्हाला जवळ जाऊन दर्शन घ्यायचं होतं, विठुरायाच्या पायाला जाऊन हात लावायचा होता. मग साहेबांचं शिक्षण तर तिथंच झालं, कॉलेज ॲक्च्युली पंढरपूरला झालं, त्याच्यामुळे त्यांनी कुठून तरी रेफरन्स लावून आम्हाला मधून शॉर्टकटमध्ये आम्हाला जायला भेटलं. आणि आम्हाला आम्ही एकदा मुखदर्शन घेऊन बसलो होतो इथं, कारण आम्हाला जवळ जायचं होतं गाभाऱ्यामध्ये दर्शन घ्यायचं होतं, पण भेटलं नाही म्हणून आम्ही असंच नाराज होऊन बसलो होतो की काय यार आलो एवढं लांबून दर्शन नाही. मग असू दे म्हटलं आणि आम्ही बाहेर गेलो. या मुलाकडून छान असा गंध लावून घेतला, खूप छान दिसतोय ना. नंतर ना साहेबांच्या रेफरन्सनं आम्ही गेलो आणि खूप छान दर्शन झालं, पण तो जो काही व्हिडिओ आहे तो मी केला नाही, कारण आधी आमचा मूड ऑफ झाला नंतर झाला होता, मग त्याच्यानंतर काही व्हिडिओ केला गेला नाही, पण दर्शन खूप छान झालं. त्याच्यानंतर थोडी शॉपिंग वगैरे केली, इकडे तिकडे फिरलो, आम्हाला घ्यायचं होतं काय काय, म्हणजे म ॲक्च्युली मला विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती घ्यायची होती, पण काहीतरी असंच बिनसलं आमचं आणि ती काही घेतली गेली नाही. त्याच्यानंतर निघालो आम्ही पुढं तुळजापूरला जाण्यासाठी. वाटेत आम्ही ठरवलं होतं की कुठेतरी शेतात थांबून ना मस्त अशी भेळची पार्टी करायची. तर एक शेत आम्हाला दिसलं, म्हणजे छान होतं आणि तिथं बोरं लागली होती बघा, ताईंनी आमच्या गोळा करून आणलेत. तर आम्ही असं वाटेत मस्त थांबलो, कांदे टोमॅटो कोथिंबीर सगळं आम्ही घराकडून घेऊन गेलो होतो आणि मस्त असं शेतात भेळ केली. भेळ एक नंबर झाली होती. ससा मात्र अर्धी माती खाऊन संपवला होता, त्याला किती थांबवलं पण तो माती खायचं काही बंद करत नव्हता. आणि अशी जे काही भेळसाठी कांदे वगैरे कट करत होते तर त्याच्यात तो सगळी माती टाकत होता. तर असं मस्त असं एन्जॉय केलेले आम्ही भेळ. त्याच्यानंतर निघालो पुढं तुळजापूरला जाण्यासाठी. तर हा बघा काकीसोबत कसा डान्स करतोय. हे याचं शेवटपर्यंत असं चालू होतं बरं का. मात्र गर्दी दिसली की त्याचं बिनसलं असं हे ठरलेलंच होतं. गर्दी दिसली रे दिसली की तो रडायला सुरू करायचा. तर हे असं चालतच होतं. त्याच्यानंतर गेलो तुळजापूरला. तुळजापूरला जायला निघालो पण सगळ्यांना झोप येत होती आणि त्यावेळेस बरोबर दादांच्या साईडला म्हणजे ड्रायव्हिंग जे दादा करत होते त्यांच्या साईडला आमचे साहेब जाऊन बसले होते. त्यांचं असं म्हणणं होतं की कुणी झोपायचं नाही, त्यासाठी ते सारखं फोन इकडे तिकडे फिरवत होते की ए उठा उठा, झोपायचं नाही, आलो येऊन पोचलो, कारण त्यांना पण झोप येत होती त्यासाठी.
तर आम्ही असं छान प्रवास करत येऊन पोचलो तुळजापूरमध्ये. तुळजापूरमध्ये येऊन पोचल्यानंतर असं वाटत होतं फक्त तुळजापूर असंच नाही, प्रत्येक ठिकाणी कुठेही जा तिथं जा गेल्यानंतर फक्त पैशांचा जो काही कारभार आहे चालू आहे असं वाटत होतं. जिथं जा तिथं तिथले जे काही भटजी असतील ते म्हणायचे की तुम्ही एवढे पैसे द्या, तुम्हाला इथून दर्शन देतो, तिथून दर्शन देतो, आणि सगळा काही पैशांचा खेळ चालू होता. ते बघून खूप वाईट वाटत होतं आणि क्यू येत होती त्या लोकांची की अरे पा एवढ्या लांबून आलो आहे आम्ही देवाच्या दर्शनासाठी आणि तुमचं काय इथं इथं पण धंदा चालू आहे पैशांचा. असो, आम्ही एवढ्या लहान बाळाला घेऊन आलो होतो, त्याच्यामुळे आम्हाला पण एवढ्या पौर्णिमा असल्यामुळे खूप जास्त गर्दी होती देवीच्या मंदिरामध्ये आणि आम्हाला पण दर्शन घ्यायचं होतं. तर आम्ही एका म्हणजे भटजी जे काय होते त्यांनी सांगितले एवढे एवढे पैसे द्या आणि तुम्हाला एक दहा पंधरा मिनटामध्ये होऊन जाईल. आणि अभि खूप रडत होता, खूप म्हणजे खूप प्रमाणाच्या बाहेर रडत होता तिथली गर्दी बघून. त्याच्यामुळे आम्हाला पण त्याचे वाईट वाटत होतं. म्हटलं जाऊ, पैसे घेऊ देत, आपण जाऊ दर्शनासाठी, हे मागता येत नाही एवढे पैसे देऊ आणि जाऊ. आणि हे बघा सेटलमेंट चालू आहे, त्यांना दिले पैसे आणि गेलो मंदिरामध्ये. पण आम्हाला अजिबात दहा पंधरा मिनटात जवळजवळ आम्ही एक दीड तास थांबलो होतो लाईनीमध्ये आणि ते इतकं सफोकेशन वगैरे झालं, अभि इतका रडला. आम्ही प्रत सगळ्या समोरचे जे काही लोक होते त्यांना प्लीज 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 म्हणत म्हणत मंदिराच्या बाहेर पडलो. आणि खूप डेंजर म्हणजे डेंजर भयंकर होतं तिथला जो काही दर्शन होतं. संध्याकाळी तर किती छान लाईटिंग वगैरे केली होती मंदिराला, तुम्ही बघू शकता. आणि गर्दी तुफान गर्दी होती बरं का. इथं पण छान असं छानच म्हणावं, कारण इतक्या लांबून आलो देवाच्या दर्शनासाठी, तर मी छानच म्हणेन, वाईट नाही म्हणणार, म्हणजे कसंही हो. मग छान असं दर्शन घेतलं आणि सशाला माझ्या कसंबसं घेत आम्ही बाहेर पडलो, कारण या ठिकाणी ससा इतका रडला होता, इतका रडला होता असं. त्याच्यानंतर गेलो आम्ही, निघालो अक्कलकोटला. आणि इथे येऊन मला खूप भारी वाटलं की दर्शन खूप छान झालं, खूप छान. म्हणजे लाईनमध्ये थांबलो, दर्शन झालं. आणि आम्हाला वाटलं होतं आम्ही इथं स्टे करणार होतो, पण सकाळी दर्शन घ्यायचं होतं आणि दत्त जयंती असल्यामुळे खूप गर्दी होती. पण तिथंही गेल्या गेल्या आम्हाला संध्याकाळी सॉरी रात्री आम्ही साडे दहा अकराच्या दरम्यान गेलो होतो, पण आमचं गेल्या गेल्या तिथं दर्शन झालं. असं खूप भर भारी वाटलं आम्हाला तिथं गेल्यानंतर. सकाळी गेलो होतो तिथं तेव्हा खूप गर्दी होती, पण रात्री गेल्या गेल्याच दर्शन झालं, त्याच्यामुळे मनाला एक समाधान भेटलं आणि स्वामींचं खूप जवळून दर्शन झालं, इतक्या वर्षाची इच्छा पूर्ण झाली. छान असं दर्शन घेतलं. त्यानंतर ना आम्ही निघालो, आम्ही जिथं रूम बुक केल्या होत्या तिकडं. ॲक्च्युली आम्हाला मोफत जिथं भक्त निवास असतं तिथं जायचं होतं राहण्यासाठी, पण दत्तजयंतीमुळे तिथं खूप जास्त गर्दी असणार हे आम्हाला आधीच माहिती होतं, म्हणून आम्ही तिथे नाही गेलो. स्पेशली वेगळ्या रूम बुक केल्या होत्या. तर तिकडं आम्ही आधी निघालो जाण्यासाठी. त्याच्यानंतर आम्हाला जेवायचं पण होतं, लहान मुलं असल्यामुळे त्यांना पण खूप भूक लागली होती आणि आम्ही दुपारी भेळ खाल्ल्यानंतर काहीच खाल्लं नव्हतं, त्याच्यामुळे आम्ही बॅग्स ठेवल्या आमच्या रूमवरती. त्याच्यानंतर जेवायला गेलो. हे जे काही भक्तनिवासमध्ये मोफत अन्नदान केलं जात होतं तर तिथं जेवायला गेलो होतो. जेवण खूप छान होतं, महाप्रसाद म्हणता येईल, तर खूप छान होता. सगळ्यांनी पोटभर जेवलो आणि त्याच्यानंतर काही शूट केलं नाही. डायरेक्ट दुसऱ्या दिवशी सकाळचं शूट आहे हे. आम्ही सकाळी लवकर उठून परत गेलो स्वामींच्या दर्शनासाठी, पण लाईन इतकी होती की ते शक्य नव्हतं, त्याच्यामुळे बाहेरूनच आम्ही दर्शन घेतलं. छान फोटोज वगैरे काढले, खूप सारी शॉपिंग केली बरं का, म्हणजे जे काही आम्हाला घ्यायची इच्छा होती स्वामींची मूर्ती वगैरे घेतली मी. तर या ताईंनी पण खूप छान दोघींनी पण शॉपिंग केली. आणि त्याच्यानंतर तिथं ना तुळजाभवानीचं मंदिर होतं बरं का, तर ते देवीचं जे काही रूप होतं इतकं सुंदर दिसत होतं, तुम्ही बघू शकता. आणि आम्ही खूप सारे फोटो काढले, खूप सारे व्हिडिओज काढले आणि छान असं दर्शन पण घेतलं. आणि ससा मात्र तिथलं जे काही गार्डन आहे अक्कलकोटच्या तिथं, तर तिथं खेळण्यासाठी गेला होता. आम्ही शॉपिंग करेपर्यंत आणि फोटोज वगैरे हे सगळं <laughs> करेपर्यंत. इथलं हे पार्किंग आहे अक्कलकोटचं. आणि तुम्हाला एक गार्डन दाखवते, तुम्ही जर तिथं गेला स्टेला तर तिथलं गार्डन नक्की बघा, इतकं सुंदर आहे ना, खरंच खूप सुंदर आहे. आणि तुमच्या मुलांना तिथं नक्की घेऊन जा, खरंच त्यांना खूप आवडेल. अक्कलकोटवरून निघालो आणि थेट गाणगापूरला येऊन पोचलो. तर इथे येऊन बघितल्यानंतर बापरे असं वाटत होतं. इथे जी नदी होती तर तिथं आधी हातपाय किंवा आंघोळ करून नंतर देवाच्या दर्शनासाठी, गजानन महाराजांच्या दर्शनासाठी जा गेलं जातं. पण तिथली मला बोलायसाठी पण वाईट वाटतं, पण तिथली जी काही घाण होती ती इतकी प्रचंड होती, बापरे. तिथल्या प्रशासनानं अजिबात तिकडं लक्ष दिलं नव्हतं आणि गर्दी पण खूप जास्त होती, त्याच्यामुळे आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं. आणि तुम्ही बघू शकता तिथे गर्दी. ते मंदिर आम्ही ऑलरेडी व्हिडिओमध्ये वगैरे बघितलं होतं की तसं पण दिसत नाही, म्हणजे इतकी लांब लाईन होती, लोकं इतकी प्रचंड गर्दी करत होते, तरी पण देवाचं दर्शन असं जवळून होतच नाही. त्याच्यामुळे आम्ही लांबूनच पाया पडलो आणि निघालो. तिथंच एका जागी महाप्रसाद दिला जात होता, तर तिथं थोडंसं खाऊन घेतलं. ससा मात्र गर्दी थोडीशी कमी झाली, त्याच्यामुळे त्याला सुकून वाटत होता. तिथून आम्ही दुसऱ्या मंदिरमध्ये गेलो. ॲक्च्युली गणगापूरमध्ये तीन मंदिरं आहेत वेगळ्या वेगळ्या ठिकाणी, तर तिथं सगळीकडे जाऊन आम्ही लांबून लांबूनच, कारण गर्दी खूप होती पौर्णिमेमुळे, तुम्हाला मी आधी पण सांगितलं. तर आम्ही रिस्क घेत नव्हतो ना, बाळ लहान असल्यामुळे. आणि जिथून दर्शन होईल, ज आम्ही गेलो आहे ना मंदिराच्या पायथ्याशी, बस इतकंच वाटायचं आम्हाला. आणि तिथूनच आम्ही लांबून दर्शन घेऊन तिथून निघत होतो दुसऱ्या मंदिराकडे. असंच सगळ्या तिन्ही पण जे काही मंदिर होते तर तिथं जाऊन जाऊन आम्ही छान असं दर्शन घेतलं. आणि तुम्ही बघू शकता बाकीचं जे काय आहे ते. गाणगापूरवरून आम्ही गेलो सोलापूरला. सोलापूरला हे बसवेश्वर महाराजांचं जे काही मंदिर आहे खूप जणांना माहिती असेल आणि खूप सुंदर सुंदर म्हणजे अतिसुंदर मंदिर आहे. पूर्ण साईडनं पाणी आणि मध्ये असं हे मंदिर आहे. आणि इतकं आतमध्ये इतका सुंदर परिसर, स्वच्छ, इतकी शांतता. आणि तिथं जेवण पण होतं ॲक्च्युली, पण आम्ही जेवणासाठी थांबलो नाही कारण खूप लवकर गेलो होतो, तितका वेळ नव्हता आमच्याकडे. पुढं पुण्याला जाऊन पोचायचं होतं आणि दुसऱ्या दिवशी परत साहेबांना, दादांना म्हणजे त्यांना त्यांच्या ऑफिसला जायचं होतं, त्याच्यामुळे आम्हाला तिथं लेट करायचं नव्हतं, त्याच्यामुळे आम्ही थांबलो नाही. पण तुम्ही बघू शकता तिथला व्ह्यूज, तिथली जी काय लाईट्स, सूर्य मावळण्याची वेळ असल्यामुळे सूर्य इतका सुंदर दिसत होता पाण्यामध्ये, खरंच खूप छान दिसत होता. आणि तेच मी सगळं शूट केलं, किती सुंदर दिसतंय तुम्ही बघू शकता. आणि तिथली लाईटिंग्स अजून अंधार झाल्यानंतर खूप छान दिसत होतं आणि खरंच खूप छान डेकोरेट केलं होतं मंदिर, बघण्यासारखं आहे. तुम्ही जर सोलापूरला गेला किंवा अक्कलकोटला वगैरे त्या रूटला जर गेला दर्शनासाठी तर सोलापूरला नक्की जा, इथलं मंदिर तुम्हाला खूप आवडेल. आणि तिथं पण आम्ही थोडीफार शॉपिंग केली, हां का, जिथं जाईन तिथं शॉपिंग ठरलेली होती. आणि इथं बघा सुंदर असं म्हणजे छोटेसे पाईप लावले होते आणि इथून छान असे पाय धुवायचं, म्हणजे खरंच प्रत्येक ठिकाणी व्यवस्थित मॅनेजमेंट होती. छान असं पाय धुवायचं आणि मग परत दर्शनासाठी जायचं, हे खूप मला आवडलं बरं का. आणि तुम्ही पण नक्की जाऊन बघा, तुम्हाला पण आवडेल. बाकी बघू शकता तुम्ही पुढे जे काय आहे ते. सशाला इथं गर्दी नसल्यामुळे तो खूप जास्त एन्जॉय केला इथं श आणि त्याला खेळावं असं वाटत होतं. तिथले जे काही गार्डन होते, तिथे जे काही परिसर होता तिथं, तो जे काही त्याचे दादा होते दोघं, अन्विश आणि अक्षित, तर त्यांच्यासोबत खेळत होता, काकींसोबत एन्जॉय करत होता. आणि तिथं त्यानं जास्त तर त्रास दिला नाही, तो आपल्या पप्पांसोबतच जास्त खेळत होता. आणि तुम्ही बघू शकता जो काय आहे ते बाकीचा परिसर. इथे दर्शन झाल्यानंतर आम्ही खूप जास्त काय असं मी व्हिडिओ शूट वगैरे नाहीच केलं आणि कुठं थांबलोच नाही. लास्ट आम्ही पुण्याला निघताना मध्ये एका वाटेत जेवायला थांबलो होतो, बस इतकंच. बाकी व्लॉगचा एंड मी इथंच करेन. तुम्हाला व्लॉग कसा वाटला, आवडला का नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आवडलं तर कमेंट करायला अजिबात.